हॅलो नमस्कार. तर आत्ता चालू आहे भजी बनवायचं. बाहेर मस्त असा पाऊस येतोय आणि इथं गरमागरम भजी खायचा मूड झालाय. त्यासोबतच मिरची भजी पण करायचे आणि कांदा भजीसाठी पीठ मळलंय. लहान म्हणजे. तर ह्या मिरच्या आणलेल्या, ह्याला कट देऊन यामध्ये मीठ भरून घ्यायचं.
मला मिरची भजी खायची होती.
काय होतं?
कट केलंय का?
हम्म?
मिरच्या कट केल्या.
हम्म. तर आज आमच्या ओमला भजी खायची इच्छा आहे.
बाहेर
पाऊस पण घे बाहेर तसा.
पाऊस कसा चालू आहे भाई वा.
ह्या मिरच्यात नाही असं मीठ भरून. तर ही कमी तिखट मिरची असते त्यामुळे. हम्म.
पुढे
हम्म. आता तेल गरम झालंय, त्यात थोडंसं चमच्यानं टाकू. तर चमच्यानं कसं बारीक मोठं होतंय, हातानं आपल्याला एकसारखा आकार द्यायला येतो.
पाऊस करू का?
असं.
आणि हा शुक्रवारचा टिफिन आहे. आजच्या टिफिनला मेथीची भाजी होती आणि शुक्रवारी त्यांना ही तुरीची थोडीशी आणि मसूर जास्त असते डाळ, अशा डाळी मिक्स करते आणि मुगाची थोडीशी असते. तर ह्या तिन्ही डाळी मिक्स करून डाळ तडका आपण करतो ना त्याच पद्धतीचं करते, सेम प्रोसेस, फक्त जास्त पाणी टाकत नाही, अशी अंगापुरती करते, म्हणजे त्यांना टिफिनला न्यायला बरं पडतं. आणि ही डाळ जान्हवीला फार आवडते.
अरे पोर गेलं का? ए पाऊस लागते वर बस, पाऊस लागतो तुला, वर बस, बस वर, ते पुढची बस नाही तर पण जात होती शाळेला है ना.
ही बरं झालं. हा
तुम्ही बटन खाली वर कशी घातले?
ए जान्हवी आली का बस?
जाऊ वाटत ना, थांबवलं मला. कशाला?
तर हा आहे आमचा ओम आणि आज रविवार आहे, तर त्याचा चालू आहे बघा असा अभ्यास लॅपटॉपवरती. कोणता सब्जेक्ट आहे?
फिजिक्स.
तर ओम आता नववीला आहे, तर त्याचा अभ्यास घ्यायला लागत नाही, सगळं त्याचे ते करतो. यूट्यूबमुळे हे एक सोपं झालंय की आपल्याला आता ह्यांचा मोठ्या क्लासमध्ये गेल्यानंतर मुलांचा अभ्यास येत नाही, तसं तेवढं आपल्याला जमत नाही, पण ह्याच्यावरती बघून त्यांची ते करतात. चल बाय. तर आज इथं ना केळाचे चिप्स करायला घेतले होते. ही जी केळं आपण नेहमी घरामध्ये आणतो, तर ही देशी केळी नाही, साधीच केळी, पण याला औषध नसतं, पिकवताना लावलं जातं, अगोदरचं नसतं. जसं की देशी केळे येतात त्याच पद्धतीचे असतात, फक्त नंतर औषध लावलं जातं. तर ह्याचे काढत काढतच असे चिप्स करून घेतले. एक दीड डझन केळी असतील तर त्याचे भरपूर सगळे एक दीड डझन केळीमध्ये पण भरपूर चिप्स होतात. तर साल काढायला जर जास्तच अगोदर काढून ठेवली ना ते केळी काळी पडते, त्यामुळं करत करत आपण काढलं तरी चालतं, किंवा थोडं थोडं असं चार चार केळांचं काढून घेतलं आणि नंतर ते खिसत खिसत डायरेक्ट एकदम खिसून पण चालत नाही, नाहीतर काय होतं ते एकमेकाला सगळं चिटकून बसतं. डायरेक्ट कढईत खिसलं तरी चालतं, पण कढईत कसं गरम तेल असतं ती वाफ लागते हाताला, त्यामुळं तेवढंच एका केळाचे दोन तुकडे असे करून घेते, म्हणजे जास्त लांब पण होत नाही. लांब झालं तर मग ते खिसता येत नाही. आणि एका बॅचमध्ये एक केळी होते, म्हणजे दोन तुकडे केलेले आहेत ते खिसून घ्यायचे आणि लगेचच टाकायचे. ते भाजत आल्यानंतरच खिसायचं, अगोदर खिसून ठेवायचं नाही आणि तेवढंच खिसायचं एकदा एका बॅच पुरतंच, नाहीतर हेला ना लगेचच चिकटपणा जास्त असतो, एकमेकाला चिटकून बसतं आणि एकमेकाला चिटकलं की ते परत तसंच जरा कच्चं राहिल्यासारखं राहतं, क्रिस्पी होत नाहीत आणि टाकायला पण वेळ जातो. त्यामुळं एक एकच असं सेपरेट करून तेलात टाकतानाच टाकायचं, त्यामुळे जास्त खिसून ठेवायचं नाही, करत करतच तेवढंच खिसून घ्यायचं. तर ह्या सगळ्या केळांचे चिप्स आता सकाळचा स्वयंपाक झाला, मुलांचा डबा वगैरे करून दिला आणि नंतर मी हे करायला घेतलं होतं. तर आता ही केळी आमच्या शेजाऱ्यांनी दिलेली होती. अगोदर आमच्या इथं पण आत्ता पत्रा मारला, तिथं देशी केळी होती, त्यावेळी मी भरपूर करून ठेवत होते, एकदम तीन तीन चार चार किलोचं देशी, पण ते केळीनंतर काढून टाकले, त्यामुळं आता असे तर ह्यांच्यातली बऱ्यापैकी त्यांच्या माहेरी केळी आहेत, त्यामुळं आणले की त्या करायला आणतात, आणले की मला पण देतात मग. तर आज आहे एकादशी आणि सोमवार पण आहे, तर मम्मींची एकादशी असते आणि सोमवारसुद्धा असतो. तर तिथं खिचडी भिजवली, पण लायलन होतं, आता म्हटलं तेल गरम झालेलं आहे त्यामध्ये तळून घ्यावं आणि हे मुलांना पण आवडतं, ते पण खातील शाळेतनं आल्यावर म्हटलं. आणि चिप्स आता श्रावण महिना चालू होतोय, तर बऱ्याच जणांचा एक महिन्याचा हा उपवास असतो, तर घरच्या घरी असे केळाचे चिप्ससुद्धा, आणि याला ना ते तिखट मीठ लावायची पण गरज पडत नाही, ही केळी गोडसर असतातच, त्यामुळं तशी पण चवीला लागतात. कारण काही जण उपवासाला ना डबल मीठ खात नाहीत, नुसतं फळं वगैरे खातात, तर त्यांच्यासाठी असं फक्त डायरेक्ट फ्राय करून ठेवलं तरी चालतंय. आणि उपवासाला कसं बाहेरचे पदार्थ तर शक्यतो खाऊच नाही, ते कारण कोणत्या तेलात तळलं आहे, किती स्वच्छ आहे ह्याची काही काहीच गॅरंटी नसते, त्यामुळं बरेच जण खात पण नाहीत म्हणजे उपवासा दिवशी बाहेरचं पदार्थ असं चिप्स वगैरे. तर ह्यावरून आता थोडंसं मीठ आणि तिखट टाकलेलं आहे, हे तुम्हाला हवं असेल तर टाका, किंवा लहान मुलं अगदीच लहान मुलं असतील तर नाही टाकलं तरीसुद्धा चालतंय. थोडीशी मिरची पावडर आणि मीठ टाकून घेतलं मी, ते पण थोडंसंच टाकलं आहे आणि जे एक्स्ट्राचं आहे ते खालीच परातीत राहतं, थोडंफार त्याला चिकटतं तेवढंच बस होतं. तर हा लायलन आहे तो तळून घेतला, नंतर शेंगदाणे आता तळायला टाकले आणि हे हिरवी मिरची धुतल्यामुळे त्याला पाणी होतं, आता सगळं तेल काढून घेऊनच मिरची टाकणार आहे, नाहीतर मिरची तिखट आहे जराशी, सगळं तेल नंतर तिखटाचं होईल, त्यामुळं तेल सगळं काढून घेतलं आणि थोड्याशाच तेलामध्ये थोडंसं मीठ टाकून मग ही मिरची भाजून घ्यायची होती. तर बघा एक दीड डझन केळामध्ये एवढे सगळे छान चिप्स तयार झालते. आता एक आठ दिवस तरी मुलांचं टेन्शन नाही, स्नॅक्सचा हा एक प्रकार तयार झाला.
नंतर शेंगदाणे पण फ्राय करून घेतले. आता लायलन तळून घेतला, गरम आहे तोपर्यंतच त्याला पण मीठ लावलं. नंतर शेंगदाण्या शेंगदाणे जे होते त्याला पण लावून घेतलं आणि मिरची भाजते. मिरची भाजल्यानंतर आता मिरची तुम्ही हे लगेच संपणार असलं तर, नाहीतर न काय होतं आहे, मिरची मो सोबत बांधून ठेवलं ना नंतर किंवा डब्यात भरून ठेवलं तर मऊ पडतं. त्यामुळं हे खाल्ल्यानंतर आता सासूबाई खातील, राहिलेलं आहे ते मग मिरच्या काढून मग मुलांसाठी मी डब्यात ठेवून देईल. मिरचीसोबत ठेवलं तर हे सॉफ्ट होते. तर आता भांडी आणि किचन थोडंसं आवरायचं होतं. फरशी मी सकाळीच पुसलेली होती, थोडीशी भांडी आहेत ती घेरून घ्यायची. आणि आज सासूबाईंचं ब्लड सॅम्पल द्यायचं होतं,
दुकानात ठेवले का अजून?
हा आहे त्या दुकानात.
कारण त्यांना संधिवाताचा त्रास आहे असं वाटायला लागलं आहे.
तुम्ही कधी आला आणायला म्हणलं होतं पण ते
कारण पायाचं पण एक बोट आपोआप वाकडं झालं आहे आणि थोडंसं काय वांगं बटाट्याचं त्यांनीच बंद केलं आहे, पण ते खाल्लं तरी पण दुखतंय असं जाणवतं आहे त्यांना.
म्हणजे आज झालंच नाही का? चेक करते काय? काल तू विसरूनच गेला बाई.
त्यामुळे ती टेस्ट तर डॉक्टरांना त्या दिवशी दाखवलेलं, त्याने ज्या लिहून दिलं
काल सुट्टी होती का त्याला?
नाही, मला वाटलं बॅग पण नव्हती त्यामुळे माझ्या लक्षात राहिलं नाही.
त्यात ते टेस्ट करायच्या होत्या. तर असा होता आजचा व्हिडिओ.
अं, हे असते तर पण काल ही सो बरोबर सोलापूरला गेला.
आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
हा.
गोळ्या घेऊन ठेवलेल्या होत्या.
हे आणि त्याला आज गेलं.
त्याचा रिपोर्ट केव्हा यायचा?
रिपोर्ट आता आज सोमवार, बुधवारी.
हे बाहेर पाठवायचं आहे का?
हा. काय संधिवातचा त्रास आहे काय?
हा,
त्याचं संपलं.
म्हणजे आपण ठरवले, तुम्ही चेक केलं की मध्यंतरी नाही म्हणून सांगितलं, पण त्या डॉक्टरनं हा
हो बरं. इथं ते आपलं नॉर्मल युरिक ऍसिड केलं तर हीच टेस्ट आहे ती इथं आटपाडीत कुठं होत नाही
हा
नाही ते
हा.
मुले भेज हो गया क्या?
नाही नाही, अहो इथं म्हणजे काहीच प्रॉब्लेम निघा नाही तर ती टेस्ट काढते हो. इथं काहीच त्याचा होय नाही तर तिकडे काढते.
जय सद्गुरू. नाही पण कसं होते माहिती आहे, त्यांनी इंजेक्शन केल्यापासून असं काय जाणवत सुद्धा नाही.
हम्म.
इंजेक्शन केलं होतं डॉक्टरनं?
मग
मग त्याने संधिवाताचा ह्यानंच केलास.
त्याने ते बा असं ते बा हे केलं का बघितलं का म्हणला तर सकाळी बोट बोट ताटते ती का ताटते ती.
हां.
मग माझ्या मनानं सोडले ना वांग बटाट खायचं सोडले का नाही?
हां.
इथल्या रिपोर्टमध्ये काही नाही ना, मग ती टेस्ट असते ती करायला लागते.
हम्म.